शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्लॉटची कंडिशन तुम्ही बघा, किती जबरदस्त प्लॉट आहे. तर याच्यासाठी ज्या दोन फवारण्या आणि एक खताचा डोस झालेला आहे तोच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर याला जो खताचा डोस झालेला आहे सर्वप्रथम आपण त्याच्याबद्दल बोलूयात. तर त्याच्यासाठी अनेक गोल्ड किट एक एकावन्न किलोची एकरी वापरलेली आहे, सोबत चोवीस चोवीस झिरो आणि एकोणीस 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 ही जो ग्रेड आहे या तिन्हीचं मिश्रण करून याला पूर्ण डोस दिलेला आहे. आणि जी पहिली फवारणी आपण याच्यावर केली होती, तर पानाची साईज बघा, इथे जबरदस्त पूर्ण पंजा मावेल अशी साईज झालेली आहे. शेंडा एकदम फ्रेश आहे, कापसावर कुठलाही कसलाही अटॅक नाही आहे, पाते वगैरे एकदम व्यवस्थित आहे, चकाकी, लस्टर, फुटवे सगळंच जबरदस्त आहे. तर पहिली फवारणी याच्यावर जी झाली होती ती होती थ्रिपकिल प्लस उलाला प्लस आपण त्याच्यामध्ये सिमॅक्स जे एन्झोकेमचं येतं ह्या तीन औषधांची फवारणी घेतली होती. आणि त्याच्या तिथून आठ ते दहा दिवसानंतर किंवा बारा बारा दिवसानंतर याच्यावर एक ए सी पी प्लस थ्रिपकिल अशी एक फवारणी झालेली आहे. तर या दोन फवारण्या आणि एक खताचा डोस या कापसाला झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान रिझल्ट आलेले आहे. तर थ्रिपकिलच्या याच्यावर दोन फवारण्या झालेल्या आहे. खूप जबरदस्त प्रोडक्ट आहेत आणि खूप जबरदस्त त्याचे रिझल्ट आलेले आहे. तर तुम्ही या प्रोडक्टचा अवश्य वापर करू शकता. हे बघा, शेंडाचा लुसलुशीतपणा, पानाची रुंदी, पात्यांची संख्या, फुलांची संख्या सगळं व्यवस्थित आहे.